जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पेठ वडगाव येथे प्रसाद मेडिकलचं उद्घाटन सोहळा संपन्न. वडगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आदरणीय माननीय सौ विद्याताई गुलाबरावजी पोळ यांच्या शुभहस्ते उद्घाटन पार पडलं. यावेळी People's Republican Party of India Hatkanangale तालुका अध्यक्ष माननीय Shri Suresh Kamble Sawardekar, doctor Aparna Desai, doctor Manoj Desai, doctor Suraj Kudalkar, doctor Milind Hirve, doctor Varsha Sawardekar, doctor Avinash Sawardekar तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शुभप्रसंगी माननीय सुरेश कांबळे सावर्डेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. ते पुढे म्हणाले, आजच्या तरुण पिढीने जास्तीत जास्त व्यावसायिक क्षेत्रात उतरावं, जेणेकरून त्यांना त्यांच्या आयुष्यात प्रगतीचा वाव मिळेल, त्यांची प्रगती करतील आणि आपले जीवन उंचवतील, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. अगदी सामान्य परिस्थितीतून पुढे आलेले प्राध्यापक दिलीप कांबळे सर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुनीता दिलीप कांबळे यांनी कष्टाच्या बळावर त्यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षित केलं, चांगले संस्कार दिले, वाढवलं, घडवलं आणि त्यांना व्यवसायाकडे वळण्याची दिशा देण्याचा प्रयत्न केला. ही समाजासाठी प्रेरणादायी गोष्ट म्हणावी लागेल. याप्रमाणे त्यांनी मनोगत व्यक्त केलं. तसेच विविध क्षेत्रातील डॉक्टर, विविध क्षेत्रातील मान्यवर, नातेवाईक, मित्र परिवार यांनी उपस्थिती दाखवून कार्यक्रमाला शोभा वाढवली आणि भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमातील उपस्थित मान्यवरांचं स्वागत प्राध्यापक सुशांत कांबळे सर व सौ ऋतुजा सुशांत कांबळे यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी, हातकणंगले तालुका, सागर जमणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.